शिस्तीचं पालन करावं हेच या ठिकाणी मला सांगायचं आहे. महायुतीचा
जय भवानी, जय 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 भवानी,
जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
भारत माता की जय, श्रीराम
जय जय श्रीराम. राष्ट्रवादी आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे माजी मंत्री नामदार विजयबापू शिवतारे साहेब, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष दिगंबरजी दुर्गडे सर, जालिंदरभाऊ कामठे, अशोकभाऊ टेकवडे, बाबाराजे जाधवराव या सर्वच नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आज या सासवड शहरामध्ये पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तमाम महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम त्यांचे सहर्ष स्वागत. बारामती लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आणि आपल्या या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी त्यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करायचं आहे, असं आव्हान सासवड शहर प्रमुख शिवसेना या नात्याने मी सर्व शिवसैनिकांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. आज या ठिकाणी महायुतीच्या प्रचारार्थ महायुतीचे उमेदवार सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची पदयात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मोठ्या संख्येने सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचबरोबर माझे सर्वांना महायुतीच्या वतीने आव्हान आहे की मंगळवारी जे आपलं मतदान आहे त्या मतदाना मतदान करताना दोन नंबरचे बटन दाबून सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं हीच महायुतीच्या वतीने सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय विजयबापू शिवतारे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय बाबासाहेब जाधवराव, अशोक बापू टेकवले, जालिंदरभाऊ कामटे, आदरणीय दुर्गडे सर यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थाने येणाऱ्या सात तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय सुनेत्रा अजितदादा पवार हे घड्याळाच्या दोन नंबरच्या चिन्हासमोर मतदान करून सर्वांनी भरघोस मतांनी आदरणीय ताईंना आपल्याला विजयी करायचंय. त्यासाठी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो, पुरंदर तालुक्याच्या हितासाठी, पुरंदर तालुक्याच्या भविष्यासाठी, गुंजवणीच्या पाण्यासाठी, त्याच्यानंतर रोजगारासाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला महायुतीला विजयी करायचंय. सुनेत्रा अजितदादा पवार या घड्याळाच्या चिन्हासमोर सर्वांनी भरघोस भरघोस मतदान करून आपल्याला विजयी करायचंय. थोड्याच वेळामध्ये पदयात्रा संपन्न होणार आहे. यानंतर मी प्रीतम मित्र यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलतो.
माननीय आपल्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना विजयी करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून पदयात्रेत उपस्थिती दाखवायची आहे. सर्वांनी उपस्थित राहावे.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचे प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा सासवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये या ठिकाणी प्रचारार्थ रोड शो आहे. यामध्ये सासवड शहरामध्ये महायुतीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी सासवड शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचेच नेते अजितदादा पवार यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी शिवतीर्थावरती आगमन होत आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विजयबापू शिवतारे असतील किंवा राष्ट्रवादीचे नेते दुर्गाडे सर असतील, त्याचप्रमाणे भाजपचे बाबाराजे जाधवराव, अशोकभाऊ टेकवडे, जालिंदरभाऊ कामटे व सर्वच तालुक्यातील आणि सासवड शहरातील तिन्ही पक्षांचे महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही दादांची वाट पाहत असताना दादांची पदयात्रा सासवडमध्ये अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये होत आहे.
मी जास्त न काय बोलता या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो की येत्या मंगळवारी सात तारखेला जे लोकसभेचं मतदान होणार आहे, त्या बॅलेट पेपरवर दोन नंबरला सौ अजितदादा सुनेत्रा अजितदादा पवार यांचं नाव आहे. त्यांच्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपण या पदयात्रेत सामील झालात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकच वादा.
अजितदादा.
मंगळवारी आपल्या सर्वांना लोकसभेकरता मतदान करायचं आहे आणि आमच्या महायुतीच्या माध्यमातून सुनेत्रा वहिनींना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या प्रचारानिमित्त अजितदादा आज सासवडमध्ये आलेले आहेत आणि त्या निमित्ताने आज त्यांची पदयात्रा काढण्यात आली. हो, थांब ना. आणि आमचे साके आमचे आमचे सासवड शहराचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये साकेत जगतापे, मयुरे, अमोले या सर्वांनी, श्रेयस, ओंकार, शुभम या सर्वांनी खूप, गिरीश अप्पा या सर्वांनी, मे संतोष या सर्वांनी खूप मोठ मोठी मेहनत घेतली आणि जवळजवळ भारतीय जनता पार्टीचे चार पाचशे कार्यकर्ते या सर्व आमच्या तरुण कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली सात वाजल्यापासून थांबले होते. आम्हाला यायला निरेवरनं उशीर झाला, कारण निरेची सभा मोठी झाली. पण माझे हे कार्यकर्ते असतील, अमोल, नंतर साकेत, या सर्व गेले चार पाच दिवस आणि त्यांची सर्व टीम संपूर्ण सासवड शहरामध्ये पत्रकं वाटायचं, जाऊन लोकांच्यामध्ये जनजागृती करण्याचं काम गेले सात आठ दिवस करत होते आणि लोकांच्या घराघरामध्ये गेले, घराघरामध्ये महायुतीचं पत्रक, सुनेत्रा वहिनीचा प्रचार आणि प्रसार त्यांनी केलेला आहे. आणि त्या माध्यमातून मला खात्री आहे की आम्ही सासवडमध्येही आघाडी घेऊ आणि बा पुरंदरमध्ये आघाडी घेऊ, अशी मला पूर्णपणे या सर्व कार्यकर्त्यांच्या महाआघाडीच्या माध्यमातून मला संपूर्ण खात्री आहे.